दिनांक नऊ ऑगस्ट रोजी पिंपरी आश्रम शाळेत जागतिक आदिवासी दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण शाळेचे विविध क्षेत्रातील कर्तव्य बजावणारे माजी विद्यार्थी हे उपस्थित होते. शाळेचा माजी विद्यार्थी लक्ष्मण जाधव यांनी अध्यक्षस्थान भूषवले, तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेच्या संचालिका श्रीमती जयश्री पाटील मॅडम आणि संचालक श्री कैलास पाटील साहेब हे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात आद्य क्रांतिकारक वीर बिरसा मुंडा आणि राघोजी भांगरे यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी आदिवासी क्रांतिकारकांच्या कार्याला उजाळा दिला. शाळेचे माजी विद्यार्थी आणि महसूल विभागात तलाठी पदावर कार्यरत असणारे श्री लक्ष्मण जाधव, केंद्रीय राखीव पोलीस दलात कार्यरत श्री नारायण जाधव, इलेक्ट्रॉनिक मीडियात वृत्तनिवेदक म्हणून काम करणारे श्री विठ्ठल भाडमुखे आणि राजेवाडी गावचे सरपंच श्री धनाजी टोपले यांचा शाळेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी शाळेतील मुलींनी मुलांना राख्या बांधत बहीण भावाच्या नात्यातील पवित्र सण रक्षाबंधन साजरा केला आणि यावेळी शाळेतील मुलांनी आदिवासी गीतांवर नृत्य सादर करत उपस्थितांची मने जिंकली. शाळेच्या माजी विद्यार्थ्यांनी जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर झपाटून अभ्यास करा आणि आपले ध्येय साध्य करा असा मोलाचा संदेश दिला. तर शाळेतील शिक्षकांनी आमचा पाया भक्कम केल्याने आम्ही यश मिळवू शकलो असं शिक्षकांविषयी गौरव उद्गार काढले. यावेळी शाळेतील माजी विद्यार्थ्यांकडून शाळेतील मुलांना फळे आणि खाऊचे वाटप करण्यात आले, तर शाळेकडून स्वादिष्ट भोजनाची मेजवानी देण्यात आली. श्री बोरसे सर यांनी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर महाले सर यांनी पाहुण्यांची ओळख करून दिली, तर श्री जाधव सर यांनी आभार मानत या कार्यक्रमाचा समारोप केला. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदाशी, त्र्यंबकेश्वर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.